नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. Ganpati Bappa बसलेत आणि त्यांचं विसर्जनही केलं जातं. म्हणजे पार्थिव गणेश मूर्तीची स्थापना केल्यानंतर आपण आपल्या प्रथा पद्धतीप्रमाणे कोणी 1.5 दिवस, कोणी 5 दिवस, कोणी 7 दिवस, तर कोणी अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बसवतात आणि त्यानंतर या गणपतीचं विसर्जन केलं जातं. आणि अर्थातच हे विसर्जन हे पाण्यामध्ये केलं जातं. मग हे पाण्यातच का करतात? भले आता पर्यावरणाच्या रक्षणासाठी म्हणून का होईना आपण बादलीत किंवा टपात पाणी घेऊन ते विसर्जन करतो, पण त्याच्याऐवजी ते कुठेतरी जमिनीखाली वगैरे आपण का नाही ठेवत, आपण कुठं झाडात का नाही ठेवत, आपण ते पाण्यातच विसर्जन का करतो, असा प्रश्न बऱ्याच मंडळींना पडतो. किंबहुना आताची जी नवीन पिढी आहे त्यांना हा प्रश्न पडतो. आणि हे विसर्जन करण्यामागं नक्की काय अर्थ आहे आणि विसर्जन करायचं म्हणजे पाण्यातच का करायचा, याबद्दल एक फार जुनी आख्यायिका आहे जी मला माहिती आहे, ती मी तुम्हाला सांगतो. तुमच्याकडे या बाबतीत काही वेगळं नॉलेज असेल, माहिती असेल तर ते देखील तुम्ही जरूर शेअर करा. गणपती विसर्जन करणाऱ्याच्या खूप साऱ्या रोमांचक कथा आहेत. त्यातलीच एक प्रचलित कथा म्हणजे ती महाभारताशी संबंधित आहे. महाभारत हा प्राचीन संस्कृत काव्यग्रंथ हा महर्षी व्यासांनी गणपतीकडनं लिहून घेतलाय. पुराणात असं म्हटलंय की महर्षी व्यासजींनी गणेश चतुर्थीपासून गणपतींना महाभारताची कहाणी सांगायला सुरुवात केली आणि महर्षी व्यास जे जे सांगत होते ते ते गणपती लिहित होते. याच दरम्यान महर्षी व्यास डोळे मिटून सतत 10 दिवस कथा सांगत राहिले आणि गणपती ती कथा लिहित राहिले. 10 दिवसानंतर व्यासजींनी डोळे उघडले तेव्हा गणपतीच्या शरीरावर तापमान खूप वाढलं होतं आणि गणपतीचं शरीर जे होतं ते आखडून गेलं होतं आणि म्हणून त्यांनी गणपतीच्या शरीराला मातीचं लेपन केलं. आजही आपण पाहतो की मड थेरपी नावाचा प्रकार आपण पाहतो आणि महर्षी व्यासजींनी गणेशाचं शरीर थंड करण्यासाठी नंतर त्याला पाण्यामध्ये, त्याच्यावरती पाणी शिंपडलं, पाणी वाहिलं किंवा पाण्यात बुडवलं. त्यानंतर गणपतीचं शरीर उष्ण जे होतं ते शांत झालं. तेव्हापासून असं मानलं जातं की त्यांना थंड करण्यासाठी त्यांचं विसर्जन केलं जातं. ग्रंथ लिहून झाल्याच्या नंतर महर्षी व्यासांनी गणपतीला 10 दिवसाचे आवडते पदार्थ बनवले होते. या समजुतीनुसार गणपतीची पूजा करून विसर्जन केलं जातं आणि विसर्जन हे पाण्यातच केलं जातं. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माणसाची जी निर्मिती आहे, या विश्वाची निर्मिती ही पाण्यातूनच झाली आहे, हे विज्ञानानंच सांगितलेलं आहे. आणि गणपती हा पार्थिव आहे, त्यामुळं मातीतून निर्मिती झालेली आहे. त्याच पद्धतीनं त्या पार्थिव मूर्तीचं जलामध्ये विसर्जन केल्यानं जलतत्व आणि जे मातीचं तत्व आहे ते एक होतं. म्हणजे जी काही पंचतत्व आहेत त्या पंचतत्वामध्ये ही मूर्ती विरून जाते किंवा विसर्जित होते. तुम्हाला काय वाटतं? हा कार्यक्रम आवडला असेल तर जरूर कमेंट करा आणि तुमचं मतही कमेंट करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.